इंडिया आघाडीच्या बैठकीला सध्या सुरुवात झाल्याचं समजतं. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी जयराम रमेश, संजय राऊत, मनोज झा उपस्थित असल्याची माहिती मिळते. मात्र बैठकीला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची अनुपस्थिती बघायला मिळते. महत्त्वाची अपडेट, इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक दिल्लीमध्ये सुरू आहे आणि या बैठकीला शरद पवार यांची अनुपस्थिती असल्याचं बघायला मिळते आणि या बैठकीला जयराम रमेश, संजय राऊत, मनोज झा यांची प्रमुख उपस्थिती बघायला मिळते. बैठकीमध्ये अनेक खरं तर मुद्दा महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. इंडिया आघाडीची ही महत्त्वाची बैठक दिल्लीमध्ये या बैठकीला सध्या सुरुवात झाली. अनेक इंडिया आघाडीचे प्रमुख नेते बैठकीला उपस्थित असल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, कोणकोणते महत्त्वाचे नेते बैठकीला उपस्थित असल्याचं समजतंय, नेमकं काय घडतंय बैठकीदरम्यान?
बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑपरेशन सिंदूर संदर्भामध्ये संसदेचं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी केली जात आहे. सध्या ही बैठक कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये सध्या होत आहे आणि या बैठकीला महाराष्ट्रातून जर विचार केला तर संजय राऊत उपस्थित आहेत, काँग्रेसच्या वतीनं जयराम रमेश उपस्थित आहेत, डेरेक ओब्रायन उपस्थित आहेत. त्याचबरोबर विचार केला तर रामगोपाल यादव हे देखील या बैठकीला उपस्थित असल्याचं समजतंय. थोडक्यात समाजवादी पक्ष या बैठकीला उपस्थित आहे आणि एकंदरीत जर आता पाहिलं त्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मात्र सगळ्यात मोठी गोष्ट यामध्ये ही आहे गौरी की शरद पवार या बैठकीला उपस्थित नाही किंवा त्यांच्या पक्षाचा कुठलाही प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित नाही.
हम्म
या अगोदर राजधानी दिल्लीमध्ये एकतीस मेला महादेव जानकर यांच्या राष्ट्रवादी समाज पक्षाचं एक मोठा कार्यक्रम पार पडला होता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त. या बैठकीला देखील शरद पवार येणार होते. त्यांनी महादेव जानकर यांच्याकडे चौकशी देखील केली होती येण्यासंदर्भामध्ये, त्यांच्या दोघांमध्ये संवाद देखील झाला होता. मात्र शरद पवार त्या त्या कार्यक्रमालाही उपस्थित नव्हते आणि त्यामध्ये राहुल गांधी येणार होते असं एकंदरीत पाहायला मिळत होतं. त्या कार्यक्रमाला देखील शरद पवार उपस्थित नव्हते. आज होणाऱ्या या बैठकी संदर्भामध्ये देखील शरद पवार यांची उप अनुपस्थिती ही चिंतेचा विषय आहे इंडिया आघाडीसाठी. आणि अलीकडच्या काळामध्ये त्यांनी अजित पवार यांच्यासोबत जाण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या पक्षामध्ये ज्या चर्चा सुरू आहेत त्याच त्यामुळे ते आलेले नाहीत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. कारण शरद पवार जेव्हा स्वतः नसतात त्यावेळेस ते सुप्रिया सुळे यांना पाठवतात. मात्र सुप्रिया सुळे सध्या परदेशामध्ये ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात जे डेलिगेशन पाठवण्यात आलेलं आहे त्या डेलिगेशनमध्ये त्यांचा समावेश आहे, त्यामुळे ते आलेले नाहीत. मात्र त्याच्यानंतर अमोल कोल्हे सारखे नेते आहेत ज्यांचे सेकंड टर्म आहे आणि सिनियर नेते आहेत, मात्र त्यांनाही शरद पवार यांच्याकडनं पाठवण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने अलीकडच्या काळामध्ये अजित पवार आणि शरद पवार हे दोन्ही पक्ष नेते एकत्र येण्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे त्याचाच हा एक भाग आहे का? शरद पवार हे इंडिया आघाडीपासून दुरावले जात आहेत का किंवा स्वतःहून ते इंडिया आघाडीपासून लांब होत आहेत का असाही
बरोबर, नक्की शिवाजी, या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.